मंडळी, हे सगळे उत्साही पर्यटक, आपण कुठे आलो आहोत?
खिद्रापूरला आलोय आम्ही.
आम्ही
अं, कोपेश्वर मंदिरात.
नमस्कार मंडळी, मी प्रमोद खरे. तुम्ही पाहतात माझं यूट्यूब चॅनल Mi Maze Ani Tumhi. आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरपासून साठ किलोमीटर अंतरावरती खिद्रापूर या गावी. इथलं प्रसिद्ध कोपेश्वर मंदिर बघायला आलेलो आहोत. आता येथून प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारात दोन हत्ती तुम्हाला दिसतील. आता याच्या पुढे आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत.
आता ते त्यानं म्हणलं मी म्हणलो.
ह्या प्राचीन कोपेश्वर मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. इसवी सन सहाशे पाचच्या सुमारास वातापीचे चालुक्य यातला राजा द्वितीय पुलकेशी याने हे मंदिर बांधले. अत्यंत प्रसिद्ध होतं त्यावेळेला. पल्लव राजघराण्यातला नरसिंहवर्मन याच्याशी झालेल्या युद्धामध्ये पुलकेशी हा मारला गेला आणि त्यानंतर हे मंदिर अर्धवट अवस्थेमध्ये राहिलेलं आहे. इंग्रजाळलेला इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी हे मंदिर पल्लव राजा नरसिंहवर्मन यांनी तोडलं असा उल्लेख केलेला आहे. ज्याचं स्वतःचं नाव नरसिंह आहे तो शिव आणि विष्णूचं मंदिर तोडेल का, एवढा विचारसुद्धा आमचे लोक करत नाहीत आणि तोच इतिहास पुढे नेत आहेत. ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. त्यानंतर हे मंदिर असंच होतं. अकराशे चारच्या सुमारास कंदहार शिलाहार नावाच्या राजाने ह्याचा जीर्णोद्धार केला असं एक उल्लेख आहे. येडूरच्या शिलालेखामध्ये याचा उल्लेख आहे. त्यानंतर बाराशे चोवीसमध्ये यादव राजा सिंघणदेव यानं हा प्रांत जिंकला आणि त्यानंतर त्यानं या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख आहे. त्यानंतर राष्ट्रकूट, वाकाटक, आदिलशहा, मराठे आणि इंग्रज अशा राजसत्तांच्या हातामध्ये हे मंदिर राहिलेलं आहे. काळ्या पाषाणामध्ये कोरलं गेलेलं हे एक महाकाव्य असं याचं रूप आहे.
सध्या भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याच्या हातामध्ये आहे. दक्षयज्ञामध्ये सतीने आत्मदाह केल्यानंतर शंकर संतप्त झाले. त्याने काळभैरवाची निर्मिती केली आणि दक्षाचं डोकं तोडलं. पण संतापलेल्या म्हणजे कोपेश्वर म्हणजे कोप असलेल्या महादेवाला शांत करण्यासाठी विष्णू त्याला इथे घेऊन आला आणि म्हणून या देवळामध्ये दोन लिंग आहेत, एक विष्णूचं लिंग आहे आणि एक शिवाचं लिंग आहे.
हाँ, सॉरी सॉरी, मांगूरकर की सेवा है सेठा.
आता आपण या मंदिराची परिक्रमा करणार आहोत. हा हत्तीपट्टा आहे, म्हणजे हा हत्ती आहे दोन्ही दरवाजांवरती. हे बघा, इथेही हत्ती आहे, पण तो खंडित स्वरूपाचा आहे. हा इथे हत्ती आहे, खंडित स्वरूपाचा आहे. त्यानंतर हा नरपट्टा आहे, म्हणजे निरनिराळ्या आकृती, पशु वगैरे याच्यामध्ये कोरलेले आहेत. हे बघा, हा इथे बैल आहे. हा बघा, हा इथे बैल कोरलेला आहे. हा एक वराह टाईप आहे. हा बघा, आता तुम्हाला हत्तीपट्टा हा स्पष्ट आकारामध्ये दिसेल. हे बघा, हे हत्ती कोरलेले आहेत आणि या हत्तींवरती ह्या देवता बसलेले आहेत. दुर्दैवाने हे हत्ती खंडित स्वरूपाचे आहेत. हा बघा, हा हत्तीपट्टा म्हणतात याला, गजपट्टा. निरनिराळ्या देवता त्याच्यावरती वास करून आहेत. त्याच्यावरती हा मनुष्यपट्टा आहे. ह्या निरनिराळ्या मानवाकृती कोरलेल्या आहेत मनुष्यपट्ट्यावरती. त्या बघा, तुम्हाला दिसतील, ह्या मनुष्यपट्ट्यावरती निरनिराळ्या मानवाकृती कोरलेल्या आहेत. आणि आता आपण जाणार आहोत स्वर्ग मंडपात. हा स्वर्ग मंडप आहे. हे बघा, हे षटकोनी, चौकोनी, गोल असे अठ्ठेचाळीस खांब आहेत. ह्या अठ्ठेचाळीस खांबांवरती हा स्वर्गमंडप तोलून धरलेला आहे. त्याच्यावरती, त्या खांबांच्या वरती तुम्हाला देवता आणि त्यांची वाहनं दिसतील. देवता आणि त्यांची वाहनं आहेत. हे बघा, या प्रत्येक खांबावरती वाहनं आहेत आणि त्यांच्या देवता आहेत. हा बघा, हा गरुडावरचा विष्णू आहे, नंदीवरचा शंकर.
सगळ्यांची वाहन.
आणि हे मध्यभागी तुम्हाला दिसेल या स्वर्गमंडपामध्ये हा मध्यभाग, हा अंतराळ गोल आकारातला हा मोकळा ठेवलेला आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की ही जे खाली हे जे गोल तुम्हाला दिसतंय, हे जे गोल म्हणजे ही वेदी आहे. आता ही स्त्री या ठिकाणी उभी आहे, पण या ठिकाणी यज्ञ मंत्र व्हायचे आणि ते मंत्रोच्चार थेट स्वर्गात जातील अशी त्या ठिकाणी कल्पना केलेली आहे. असा हा स्वर्गमंडप हा खिद्रापूरचं हे अत्यंत मोठं वैशिष्ट्य आहे. अंतराल मंडप आहे. हे बघा, ही नक्षीकाम आहे. या अंतराल मंडपात जायचा हा रस्ता आहे आणि इथून आपण आत प्रवेश करतो आहोत. एकंदरीत एकशे आठ असे हे खांब आहेत.
मंदिराला एकशे सव्वीस खांब आहेत अकराशे एकशे सव्वीस हे सगळं क्लीन केलं, पण पिंडीला धक्का लावलेला नाही.
एकशे आठ खांबांवरती हे तोलून धरलेलं आहे.
हे म्हणजे सिंडर बोर्ड ब्लॉक आहे, त्याच्यावर क्लीन करता येते.
ही परत एक वेदी आहे.
आणि म्हणजे तीन राजाने बांधला, त्यावेळेला क्लीन मशिनरी काही नव्हती. हा प्रत्येक खांब लॉक सिस्टम आहे. हे सगळं डिझाईन तयार करून त्या पहिल्या टप्प्यामध्ये हा शिला राहिला, तिथं पण माती पसरली. तिथून हा दोरखंडाला खांब उभा केला, सिंगल राहिला, तिथून वरपर्यंत माती पसरली, चालू करायचं. असं माती पसरत पसरत मंदिर पूर्ण केलं. मंदिर पूर्ण झाल्यानंतर आतली माती बाहेर काढली. आता त्या खांबावर पण मंदिराची सुरुवात झाली ह्या खांबातून, कोपऱ्यात नाही गणेश खांब आहे ह्या खांबापासून. तर त्याच्या पाठीमागच्या खांबावर ती पंचतंत्रातली गोष्ट आहे. दोन बगडे आणि कासव, बडबड्या कासव. एका तळ्यातलं पाणी संपलं असते, कासव जे आहे ते गळामध्ये नसलं असते. बगडे एका चोच मारते, चोच कासवाला लागते आणि कासव म्हणतो, अरे मला कशाला चोच मारताय, तू माशाला मारा, तुम्हाला मासे जर हवे असतील तर मला कोणत्या धमक्या देऊ नका.
चार दिशाला चार दरवाजे आहेत आणि प्रत्येक खांबावरती कोरीव काम आहे.
ठीक आहे, आम्ही एक काठी सोडतो, त्या काठीला मध्ये मध्ये करायचं, खाली बघायचं नाही, बोलायचं नाही.
सगळे एकशे आठ असे हे खांब आहेत या मंदिरात.
ते बडबड्या कासव तुम्ही बोलला त्यानंतर त्याला तुम्हाला कुठं काय वाटलं सांगितलं असतं. आणि उंच आकाशात गेल्यानंतर अरे वा काय शिस्त सोडलं, चांगलं सोडले, खाली पडते, कुठं काय पडते. दुसरी एक इथं पंचतंत्र आहे, मगर आणि माकड. एका सरोवरामध्ये माकड बसलं.
हे मोठं लिंग हे विष्णूचं आहे आणि छोटं लिंग शिवाचं आहे. शिव आणि विष्णू एकाच देवळात असण्याचं हे एकमेव उदाहरण आहे. हे कीर्तिमुख कोरलेली आहेत. कीर्तिमुख म्हणजे हा एक राक्षसाकार असतो. साधारणपणाने कुठल्याही देवाची जी प्रभावळ असते त्या प्रभावळीवरती हा कीर्तिमुख हा कोरलेला असतो. इथे या खांबांवरती हा कीर्तिमुख कोरलेला आहे. हा बघा, हा कीर्तिमुख आहे, त्याच्यावर हा महादेव आहे. हे बघा, हा बघा, हा मगर आहे या ठिकाणी. दुर्दैव काय आहे बघा, एकेकाळी ही जी वेदी आहे, ही वेदी किंवा स्वर्गमंडपातली वेदी, या वेदीवरती यज्ञयाग व्हायचे. तिथे उभं राहून आज पर्यटक फोटो काढतायत. यासारखी दुर्दैवाची गोष्ट दुसरी नाही. असो, काळाचा महिमा आहे. हा बघा, हा सभामंडप आहे. चार भाग आहेत: स्वर्गमंडप, सभामंडप, हा अंतराल इकडे, आणि आतमध्ये मगाशी तुम्हाला दाखवलं ते गर्भगृह. या अंतरालावरती हे द्वारपाल आहेत इथे कोरलेले. हे बघा, हे इथे द्वारपाल आहेत. आता आपण मंदिराची संपूर्ण परिक्रमा करणार आहोत. हे बघा, हा खाली हत्तीपट्टा तुम्हाला दिसतोय. निरनिराळ्या देवता मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या हत्तींवरती आहेत. हे बघा, इथे काही ठिकाणी हत्ती हा अखंड आहे. हे बघा, या ठिकाणी हा हत्ती अखंड स्वरूपामध्ये तुम्हाला दिसेल. हे बघा, त्याच्यावर देवता आहेत, इंद्र आहे, इंद्राणी आहे आणि त्याच्यावरती हा मनुष्यपट्टा. हे निरनिराळे नर्तक, वादक. हे बघा, हा ढोल हात वाजवणारी, हा ढोल वाजवणारा मनुष्य आहे. हे नाचणारे आहेत. हे बघा, अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं हे कोरीव काम केलेलं आहे. तेव्हा आपण या मंदिराची परिक्रमा आता करतो आहोत. हे काळ्या पाषाणातलं एक काव्य आहे. प्रत्येकाने इथे येऊन हे मंदिर जरूर पाहिलं पाहिजे. असं हे अतिशय सुंदर अशा स्वरूपाचं मंदिर आहे. इथे वरपर्यंत आक्रमकांच्या चिन्ह्या हातोडे पोचलेले नाहीत, त्यामुळे या मूर्ती या अखंड स्वरूपाच्या आहेत. जिथे त्यांचे हात पुरत होते तिथे त्यांनी हे सगळं खंडून टाकलेलं आहे. ही एक वेदी आहे. या ठिकाणी यज्ञयाग होत असावेत कदाचित. आदिलशहाचा कोणी आर्लेम खिद्रा खान त्यांनी हा प्रांत ताब्यात मिळवला आणि या ठिकाणाचं नाव आपल्या नावावरून खिद्रापूर असं ठेवलेलं आहे. हा या मंदिराचा शिलालेख आहे या ठिकाणी आणि या शिलालेखावरती आता हा पुसट होत गेलेला आहे. हा बघा, इथून हा संपूर्ण खाली पुसट होत गेलेला आहे, जवळपास पुसलाच गेलेला आहे. तर हा या हे मुद्रा आहे ज्या कोणी राजाचा हा शिलालेख आहे त्याची.
हा कोपेश्वर महादेवाचं चित्र आहे. यावत चंद्र दिवाकरौ, चंद्र आणि सूर्य आहेत, याचा अर्थ जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हे मंदिर अखंड राहील अशी त्या राजांनी शिलालेखामध्ये प्रार्थना केलेली आहे. इथे त्या शिलालेखामध्ये काय लिहिलेलं आहे हे फ्लेक्सवरती आहे. हा बघा, शके अकराशे पस्तीस हा यादव राजा सिंघणदेव याचा तो शिलालेख आहे. शकवर्ष अकराशे पस्तीस, श्रीमुखनाम संवत्सर, चैत्र अमावस्या, सूर्यग्रहण, एकोणतीस एप्रिल बाराशे तेरा सोमवार या ठिकाणी या सिंघणदेव हा जो पराक्रमी यादव होता त्यांनी ही गावं, दोन गावं आणि जीर्णोद्धार कृत्य सिंघणदेवानी कोपेश्वर देवाय प्रदत्तवान म्हणजे कोपेश्वर गावाला दिलेली आहेत. जुगुळ आणि शिरगुप्प ही पूर्वीची दोन गावं सुद्धा या देवाला दिलेली आहेत. तेव्हा मंडळी, हे होतं खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर. तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे या व्हिडिओमध्ये. अत्यंत मौल्यवान आणि प्राचीन अशी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष इथे येऊन ह्या सर्वाचं अवलोकन करावं ही प्रार्थना आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजूनही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय कोपेश्वर.